रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अ, दादांचा आज अ, नियमितप्रमाणे कार्यक्रम होता. घोटी इथे हॉस्पिटलचं उद्घाटन होतं. त्याच्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा एका अ, हॉटेलचं उद्घाटन होतं आणि नंतर माझ्या पार्टी ऑफिसमध्ये जे आहे बैठकसुद्धा आयोजित केली होती. परंतु दादा जे आहेत अ, महालक्ष्मी रेसकोर्सवर पोचलेले होते, परंतु जुहूवरूनच ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे अ, त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला, मग उशीर होत गेला आणि मग अजूनही ते हेलिकॉप्टर न आल्यामुळे ते हेलिकॉप्टरमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे कार्य नियोजित जो कार्यक्रम आहे तो रद्द करण्यात आलेला आहे.
पुढचे कार्यक्रम कोणाच्या हस्ते होणार आहे?
साहेब, खरं तर खूप दिवस
आता हा या घोटीच्या इथे हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे ते आमदार साहेबांच्या हस्ते आता आम्ही करून घेऊ आणि बाकीचे कार्यक्रम जे शहरातले आहेत त्या भुजबळ साहेब जे आहेत ते अटेंड करतील.
साहेब, खरं तर नाशिकमध्ये खूप दिवसांनी अजितदादा आणि भुजबळ साहेब एकत्र येणार होते, पण दौरा रद्द झालेला, बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली होती, सन्मानाने मंत्रिमंडळात स्थान द्या म्हणून भुजबळ साहेबांना.
आता ते बॅनरबाजी कोणी केली हे मला काही कल्पना नाही आहे, परंतु दादांच्या स्वागतासाठी आम्ही सगळे उत्सुक होतो. खरं म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही इथे सुद्धा आलेलो आहे. नंतर पार्टी ऑफिसमध्ये सुद्धा जय्यत तयारी केली होती, परंतु आता काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पुन्हा एकदा चांगले असे मोठे कार्यक्रम घेऊन दादांना आमच्या वतीने आम्ही त्यांना बोलू आणि मोठ्या स्वागतामध्ये त्यांचा कार्यक्रम घेऊ.
भाऊ, विधानसभा निवडणुकीला तुम्ही राजीनामा दिलेला, जबाबदारी मुंबईचं पदही अजून रिक्त आहे,
ते राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आहे, म्हणून ते मी पक्षातच आहे आणि जरा नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अनेक ठिकाणी पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो, त्याच्यामुळे मी पुढे
म्हणजे तुम्ही पक्षातच आहेत अजून. आता पुन्हा एकदा मुंबईचं अध्यक्षपद किंवा दुसरी काही जबाबदारी?
ते आता ते मुंबई आणि प्रदेश अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, हे सगळे निर्णय घेतील.
समीर भाऊ, मग विधानसभेमध्ये जे काही तुम्ही अपक्ष लढले ते मग राष्ट्रवादीची चाल होती का काय असं समजायचं?
नाही नाही ती चाल वगैरे काय नव्हती. त्या आमचा म्हणजे आमच्या जे काय तिकडे प राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांना जो त्र तिकडे त्रास होत होता आणि पंकज भाऊंनी तिकडे केलेलं काम, तर एक आमची मजबूत अशी फळी तिकडे आहे आणि त्याच्यावर त्यांच्या आग्रहाखातर जे आहे आम्ही तिथे निवडणूक लढवली. आता ठीक आहे, जय पराजय हा होत असतो. शेवटी पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रामध्ये असल्याकारणाने पक्षाचं काम आणि समाजाच्या दृष्टीने आपण समाजाला जे देणं लावतो की सामाजिक काम हे करत राहणं हे आपलं कर्तव्य आणि त्याप्रमाणे आपण पुढे कर्तव्य पार पडत राहू.
अलीकडच्या काळामध्ये
अध्यक्षपद मिळालं तर आणखीन एकदा आवडेल का मुंबई अध्यक्षपदावर काम करण्यासाठी?
नाही, आता असं आहे की आता मुंबईच्या लोकांची पण इच्छा आहे, परंतु नाशिकच्या लोकांची पण इच्छा आहे, त्याच्यामुळे आता आमचे नाशिकचे आणि मुंबईचे कार्यकर्ते मिळून ठरवतील काय करायचं.
गेल्या काही दिवसांपासून तुम्ही येवला मतदार ठिकाणी भेटीगाठी असेल, कामांचा आढावा असेल, काही राजकीय समीकरण बदलत आहे का? छगन भुजबळांना दिल्ली दरबारी काही वेगळं संधी मिळते का?
आता अजून त्या सगळ्या गोष्टीला फार वेळ आहे आणि येवल्याला मी आजच जात नाही, गेल्या किती अनेक वर्ष जे आहे मी तिकडे जातो. येवल्यामधले जे काही महत्त्वाचे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे त्याच्या प्लॅनिंग, त्याच्यानंतर एक्झिक्युशन, नंतर ते कम्प्लिशन, या सगळं कामं मीच केलेली आहे. त्याच्यामुळे काही नवीन नाही आहे की मी येवल्याला जातो. येवला असो, नांदगाव असो, नाशिक असो, जी काही डेव्हलपमेंट केली आहे त्याच्यामध्ये जे आहे माझा महत्त्वाचा वाटा होता आणि त्याप्रमाणे आजही मी तो भुजबळ साहेबांच्या मदतीने, त्यांच्या आशीर्वादाने लोकांची सेवा करण्यासाठी जे जे प्रोजेक्ट्स कामाला येत आहेत ते कामं पूर्णत्वास नेण्यासाठी मी प्रयत्नशील असतो आणि राहणार.
Okay sir, thank you.
okay.